तू अमुचा माय बाप, तूच बंधू, तूच नाथ, तूच खरा दुःख हरा, धाव घेई संकटात. हो भवताली तू अमुच्या, तूच आमच्या अंतरात, भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.
सामाजिक कार्याची आवड असणारे शिवसेनेचे ऐरोली विभागातील सहसंपर्क प्रमुख तथा विभाग प्रमुख बंडू केणी यांचा वाढदिवस सामाजिक आणि आरोग्यविषयक उपक्रमांनी ऐरोली सेक्टर 10 मधील सेंट जोसेफ चर्च मधील सभागृहात करण्यात आला. सकाळच्या सत्रात त्यांनी आपला वाढदिवस हा निसर्गाच्या सानिध्यात साजरा व्हावा या हेतूने आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने प्रभागात विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड केली. या प्रसंगी नागरिकांनी त्यांना शुभेच्छा देत वाढदिवसाचा केकही कापला. त्याचप्रमाणे त्यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या हेतूने नागरिकांसाठी नेत्ररोग तपासणी, हाडांची खनिज घनता तपासणी, रक्तदाब तपासणी व मधुमेह तपासणी अशा विविध आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले गेले होते, ज्याचा लाभ असंख्य नागरिकांनी घेतला. त्यांच्या या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून खासदार नरेश म्हस्के, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक संजू वाडे, राजू पाटील, सुरेश भिलारे, गगनदीप कोहली, हरजीत सिंग कोहली, माजी नगरसेवक सीताराम मढवी, साहिल चौगुले, जगदीश गवते, महिला जिल्हा संघटिका शीतल कचरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांचे फटाक्याच्या आतिषबाजीत व महिलांनी औक्षण करून स्वागत केले. तसेच त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाल्याने बंडू केणी यांनी त्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि संसद रूपी प्रतिमा भेट देऊन गौरव केला. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी बंडू केणी यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
बंडू केणी यांचा वाढदिवस आहे. आपला वाढदिवस फक्त फ्लेक्स लावून जाहिरातबाजी न करता सकाळपासून अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. अगदी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, आता ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गावातील मंडळांचा सत्कार असा भरगच्च कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहोत. सामाजिक उपक्रम आज माझ्या हस्ते त्यांनी केलेले आहेत, त्यांना सुद्धा शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे.
तसेच त्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. या प्रसंगी बंडू केणी यांचे कुटुंबातील सदस्यांनी औक्षण केले व वाढदिवसाचा केक कापला. या प्रसंगी खासदारांच्या हस्ते ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान व ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप केले. तसेच समाजसेविका राजश्री केणी यांनी देखील स्थानिक नागरिकांना छत्रीचे वाटप केले. यावेळी असंख्य चाहत्यांनी बंडू केणी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आमच्या शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख बंडूदादा केणी यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसासाठी दादांनी शिवसेनेच्या ब्रीदवाक्यानुसार 80% समाजकारण, 20% राजकारण यानुसार सकाळपासून विविध लोकोपयोगी समाजोपयोगी कार्यक्रम राबवलेले आहेत. अगदी वृक्षारोपण असेल, आरोग्य शिबिर असेल, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप असेल, ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार, विद्यार्थी गुणगौरव अशा विविध कार्यक्रमांनी एक भरगच्च कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्याबद्दल त्यांचे शुभेच्छा मानते आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
आज मी सकाळी 9 वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला होता. वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवण्याचं एकच उद्दिष्ट होतं की आज जे आपल्या समाजात जे वातावरण बिघडलेलं आहे त्यासाठी आज आम्ही एक 101 झाडं लावून ते वातावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर आम्ही आरोग्य शिबिर घेतलं. आरोग्य शिबिर यासाठी घेतलं की आज बरेचसे लोकांना नाना प्रकारचे आजार इकडे होत आहेत, त्यासाठी आम्ही सर्वांचं फोर्टिस हॉस्पिटलतर्फे पूर्ण आरोग्य शिबिर घेतलेलं होतं. त्यात जवळजवळ 200 लोकांनी सहभाग घेतला. त्यानंतर आम्ही दुपारी संध्याकाळी इथे आता छत्री वाटप आणि आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना संसदरत्न पुरस्काराने गौरविले. त्यानंतर आता ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप, महिलांसाठी पर्स वाटप आणि सर्व नागरिकांसाठी जिथे जमलेल्या सर्व प्रभागातील मंडळासाठी आम्ही स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे.
स्वप्न तुझे क्लस्टरचे, ध्यास तव विकासाचा, शिल्पकार ठरला तू एकात्मिक शहर नियोजनाचा. रयतेचे हित तुझ्या वाहते नसा नसा. भवताली तू अमुच्या, तूच आमुच्या अंतरात. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ. येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ. येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.
चालतील तुझ्या सवे लक्ष लक्ष पावले, पाठ राखण्या तुझी उभेच दक्ष मावळे.
सावली तुझी मिळो आजही मना मनात. भोवताली तू अमुच्या, तूच आमच्या अंतरात. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ. येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.